पुढची बातमी Manoj Jarange यांच्याविषयीची. सतरा डिसेंबरपर्यंत मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय कार्यवाही केली आहे ते सांगा, असा इशारा Manoj Jarange सरकारला दिलाय. एकदा का आम्ही आंदोलनाची दिशा निश्चित केली की मग तुमचा आमचा संबंध संपला, असा निर्वाणीचा इशारा Manoj Jarange सरकारला दिलाय.
जे आपलं ठरलं होतं त्याबद्दल या सगळ्या मंत्री महोदयांनी आम्हाला सतरा तारखेच्या आत सांगावं की तुम्ही जे आपलं लेखी ठरलं होतं त्यानुसार तुमची आत्तापर्यंतची कारवाई काय झाली, नसता सतरा तारखेला आम्ही आंदोलनाचा डिसिजन घेणार आहे. हे जाहीर तुम्हाला आमची आज विनंती आहे की तेवढ्याची तेवढ्याही इथं आलेल्या मंत्र्यांनी समाजाची जबाबदारी घेतलेली, आंदोलनाची जबाबदारी घेतलेली, उपोषणाची घेतलेली आणि आरक्षण देण्याची घेतलेली. वेळेवर येऊन तुम्ही जर पुन्हा, अ, काही मागं पुढं करायचा प्रयत्न करताल तर तुम्हाला तुमचा शब्द इथून पुढं आमच्याकडून आता पाळला जाणार नाही, याच्यावर सुद्धा सरकारनं लक्ष घ्या. आणि एकदा जर आम्ही सतरा तारखेला आंदोलन डिसिजन फायनल केला, तुमचा आमचा विषय संपला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.